श्रीराम समर्थ. चैतन्य स्मरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील माकडाचे कुतूहल, शशिकांत पेठे मिरज यांनी लिहिलेला छोटासा लेख पाहूयात. डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये गोंदवले येथे उत्सव होता. उत्सवापूर्वी कोठी पूजन करण्याची प्रथा आहे. या पूजेच्या वेळी एक भले मोठे माकड भक्तांमध्ये येऊन बसले. काही जणांना त्याची भीती वाटत होती, पण पूजा संपेपर्यंत ते शांत बसून होते. उत्सवातील दहा दिवस त्या माकडाचा समाधी मंदिर परिसरात संचार होता. ते माकड प्रसाद भोजनाच्या पंक्तीतून फिरायचे, पण कोणाच्या पानातील पदार्थाला त्याने हात लावला नाही. कोठीत जाऊन हवी असलेली खाद्यवस्तू घेऊन जायचे. एके दिवशी तळघरातील ध्यान मंदिरात माकड शिरले. जपास बसलेल्या सर्वांचे निरीक्षण करून निघून गेले. पूज्य बाबा बेलसरे यांच्या जीवनातील हा अखेरचा उत्सव होता. दशमीच्या गुलालोत्सव झाल्यावर द्वादशीला पूज्य बाबा परत निघाले होते. जाण्यापूर्वी त्यांना चाकाच्या खुर्चीत बसून समाधीच्या दर्शनास नेण्यात आले. मोटार दाराशी उभी होती. अचानक ते माकड मोटारीच्या टपावर उडी घेऊन बसले. पूज्य बाबा दर्शन घेऊन परत येताच मोटारीच्या टपावरून ते मंडपाच्या बांबूवर बसून राहिले. बाबांची मोटार गेल्यावर ते माकड जे गेले ते परत कोणाला दिसले नाही. श्री महाराजांच्या भक्तांमध्ये या माकडाच्या चमत्काराचे कुतूहल आजही जागृत आहे. असा हा माहितीपूर्ण लेख शशिकांत पेठे यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.